नमस्कार मित्रांनो, तर सकाळी सकाळी आता आम्ही चाललोय मुंजाला. तर त्या ठिकाणी आम्हाला गूळ डाळ्या हे व्हायचंय, अगरबत्ती लावायची आणि नारळ पण फोडायचंय. तर शीतलचं पण सकाळी सकाळी आवरलंय. आज रविवारचा दिवस आहे. तर हे बघा शीतलने हे ताट केलेलं आहे. याच्यामध्ये काय आहे बघा, फुलं घेतले मस्त, गूळ आहे, या डाळ्या आहे आणि अगरबत्ती.
फुटाण्याच्या डाळ्या
अजून नारळ राहिलं ना,
माऊलीला पाठवलंय, सानूला आणि माऊलीला नारळ घेऊन ये म्हणून.
आता माऊली पण आलेला आहे, गावात गेला होता बघा. त्यांनी काय आणलंय, नारळ, अगरबत्ती पण आणली बहुतेक.
हा.
बराच वेळ लागला माऊली तुला,
मग तिथं गर्दी होती त्याच्यामुळे.
हा का?
गर्दी होती तर.
अरे वा.
तर हे दोन नारळ आणले, कुठं फोडायचे आता?
आता इकडे म्हैशाचं मंदिर आहे, तिथं एक फोडू.
म्हसोबाला.
हा, आणि एक मुंजोबाला तिथं.
बर चला,
हो पप्पा, ते लय जड होतं.
ये तुझ्या हातामध्ये राहू दे, हे जड होतंय.
पप्पा ते लय जड होतं ना मा. हा, आता दम लागू राहिला लय मग.
अरे मग तू सायकल घेऊन जायची ना रे, पाय पाय गेला होता का गावात?
हा.
बर तर चला मित्रांनो, आता म्हसोबाला आणि मुंजाला जायचंय.
चल. हो, लवकर
दोन्ही ठिकाणी आपण नारळ फोडू. हे बघा ताट घेऊन चाललो आणि फुलं आहे ना हवेने उडाले तर खाली पडले. तर शीतल गेली परत फुलं तोडायला. तर आपल्या इथं मस्त जास्वंदाचे खूप सारे झाड आहे आणि जास्वंदाच्या झाडाला खूप सारे फुलं पण आहे. रोज खूप फुलं येतात. हे बघा,
आज तरी कमी आहे, नाही तर रोज पान. अयो, मुंग्याच्या वारुळ्या पाय दिला मी.
हे बघा मित्रांनो, शीतलने या वारुळात पाय दिला, किती मुंग्या पाय या लाल खतरनाक मुंग्या आणि घेगड्या मुंग्या या. तर या आमच्या घरात पण निघतात कायम. म्हटलं चला आज पहिले मुंजबाला आहे ना गोळ डाळ्या वाहू. तर फुलं पण तोडून घेतले आता. शीतलला खूप साऱ्या मुंग्या चावल्या पायाला. चला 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 चला, हे तीन फुलं पडले, एक दोन आणि इकडे तीन. आज वारं सुद्धा खूप सुटलंय बरं का, आज सुद्धा पावसाचं वातावरण आहे. चला इकडून जाऊ आपण माऊली, पहिले मुंजाला जाऊ. ते तिकडे म्हसोबाचं मंदिर आहे, तिकडे एक नारळ फोडायचं आहे आपल्याला. आणि एक तिकडं दीपकचं घर आहे, दीपकच्या घराच्या जवळ एक मस्त मुंजाचं स्थान आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला नारळ फोडायचंय. गुळ डाळ्या सुद्धा व्हायच्या है ना माऊली?
हा ना.
नारळ तू फोडशील ना?
हा.
चला आज आम्ही असं शॉर्टकटने जाणार आहे, पायी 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 पायी. गाडी घेऊन जायची होती पण म्हटलं आपण जाऊ पायी पायीच मस्त.
चला बांधा बांधानीच जाऊ आता.
हम्म या वावरातून जायचंय. या वावरात सोयाबीन टाकली. सोयाबीन न तोडवता आपल्याला पाय टाकून बांधा बांधाने जायचंय. या वावरामध्ये इतकी कोथंबीर आहे का बस सोडून दिली, भावच नाही कोथंबीरीला. येता येता काही कोथंबीर घेऊ आपण या वावरातून. किती भारी कोथंबीर, कोथंबीरीचा वास सुद्धा इतका भारी येतोय का बस. माऊली गेलाय पुढे, मीच राहिलोय मागे. आज वातावरण पण खूप भारी आहे, जिकडं पाहावं तिकडं एकदम मस्त असं वातावरण झालेलं आहे.
खरं तर आज रविवार असल्यामुळं आज फिरायची इच्छा होती, पण शीतल म्हणे आज नको म्हणे, पुढच्या रविवारी जाऊ फिरायला आपण. पायण्याला जायचं होतं आज, पायण्याला आणि त्र्यंबकेश्वराचं दर्शन घ्यायला पण जायचं होतं.
पुढच्या रविवार
तर मग आता पुढच्या रविवारी जावं लागणार आहे आपल्याला. चला, मुंजाचं स्थान आलं.
पावसाळ्यात मज्जा येते है ना.
हम्म वातावरण सगळीकडे भारी असतं ना. तर हे बघा, हे मुंजाचं स्थान आहे आणि या पिंपळाच्या झाडामध्ये वडाचं पण झाड आलेलं आहे, पाहिलं का?
मी काय म्हणते, हम्म वडाचं झाड आहे ना.
हम्म हम्म
पण मग मी मी काय म्हणते, माऊली नाही तर तुम्हीच पूजा करणार हा? मी कॅमेरा के तुम्ही करा ना माऊली, तुम्ही
माऊली करेल ना पूजा.
दे
कॅमेरा धरते.
पाणी टाक इथं हळूहळू, या गोट्याला इथं.
ये ना ये ना, तुम्ही काय टाकू त्या दोन्ही
हा टाक तिकडे मसोबाला पाणी लागेल ना माऊली, थोडं थोडस टाक बस बस.
थोडस राहू दे मा बाळा.
हा गुळ आहे,
ते टाकू का?
हा एक थोडासा गुळ ठेव ना, थांब.
हा
हा गुळ आहे इथं. मुंजोबा महाराज की जय.
ये पप्पा पाणी पाहिजे मला.
तर एक नारळ बी आपल्याला फोडावं लागणार आहे.
हम्म नारळ फोडा.
हे बघा, आता माऊलीच नारळ फोडेल. हे पहिले सोलावं लागेल माऊली.
पहिले अगरबत्त्या लावून घ्या ना.
तर तिकडे ना वारं खूप आहे, अगरबत्त्याच पेटाना म्हणून हे दीपकच्या घराजवळ आलोय. इथं अगरबत्त्या ठेवू आपण. दीपक आज काय घरी नाहीये, तर आपण या अगरबत्त्या पेटून घेऊ. इथं पेटल्या तर पाहिजे बाबा. हे बघा, इथं अगरबत्त्या अडकवल्या आता. तर मित्रांनो, खूप प्रयत्नानंतर या पेटल्यावर का अगरबत्त्या. कमीत कमी किती खाली काड्या पडल्या माहिती का? <laughs> चला,
दहा वीस काडक्या तर खालीच पॅट पडल्या.
म्हणजे महाराज की जय. फोड जोरात. फुटलं फुटलं फुटलं, पावलं बर का, माऊलीने फोडलं आणि हे डायरेक्टली असं उभं फुटलंय.
अरे वा, मुंजोबा महाराज की.
जय. तर आपण हे आता असंच वाहून देऊ. पाया पड माऊली.
पाय पडा.
तर हा प्रसाद आम्हा सर्वांना वाटून दिलाय शीतलने. हे बघा, गुळ आणि डाळ्या.